मागे बघू शकता ग्रीन कलरची मॅट आणि पुढे श्री लिहिलेलं आहे. गाईच्या मुखातून पाणी पडतं असं दाखवलेलं आहे. हे पाच फुटांच्या माळा आहेत, अडीचशे रुपयांचा रेट आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला मुखवटे पाहायला मिळतात. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत लालबागला. लालबागला चिवडा गल्लीमध्ये सहेली एंटरप्राइजेस आहे. तिकडे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मखर पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे बघू शकता चिवडा गल्ली आहे. तर आता इथून आपण सरळ आतमध्ये जाणार आहोत. या इकडे समोर हा महालक्ष्मी चिवडा आणि स्वीट्सवाला दुक-, दुकान आहे आणि याच्या इकडे ही दर्गा पाहायला मिळते आणि दर्ग्याच्याच बाजूला आपल्याला सहेली एंटरप्राइजेस आहे. तर चला आतमध्ये जाऊया. हे बघू शकता इकडे बॅनरवरती सहेली एंटरप्राइजेस, इको फ्रेंडली तोरण, डेकोरेशनचं सामान सगळं काही इकडे आपल्याला पाहायला मिळतं. तर चला आतमध्ये जाऊया आणि काय काय पाहायला मिळतंय ते बघणार आहोत आपण. न्यू हनुमान थिएटर मंगल कार्यालय, इकडे सहेली एंटरप्राइजेसचं सर्व डेकोरेशन पाहायला मिळतं. तर चला इथून आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये एंटर केल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मखर पाहायला मिळतात. बघू शकता हे खालतून हे दोन फुटाच्या मूर्ती प-, मखर आहेत हे सगळे खालच्या साईडला आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला पाहतात. बघू शकता इकडे राम मंदिराच्या थीमवरचा मखर आहे. हा एक इकडे चांगला मखर पाहायला मिळतो. त्याची प्राइस आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपयाला हा मखर आहे. मागे बघू शकता ग्रीन कलरची मॅट आणि पुढे श्री लिहिलेलं आहे. त्याच्या बाजूला इकडे हा, अ, राजमुद्रेचा थीम असलेला मखर आहे एक, तीन हजार रुपयाला हा मखर आहे. वरती शिवाजी महाराजांची मुद्रा ही आहे, प्रतिमा आहे आणि इकडे ही राजमुद्रा आहे. खूप साऱ्या व्हरायटी आपल्याला इकडे पाहायला मिळतात आणि वरच्या साईडला सुद्धा वेगवेगळे मखर आहेत. जवळपास, अ, दीड फूटपासून ते तीन फुटाच्या मखर इकडे आपल्याला पाहायला मिळतात. बघू शकता वेगवेगळे मखर आहेत इकडे. तो समोर एक दिसणारा तो सुद्धा मखर चांगला वाटतो, एकदम स्क्वेअरमध्ये चार हजार रुपयाला आहे आणि त्याला लाइटिंग वगैरे सर्व काही पाहायला मिळतंय. इकडे जेवढे पण हे मखर आपल्याला पाहायला मिळतात ते इको फ्रेंडली सर्व मखर आहेत. फोम किंवा पेपरचा यूज करून हे बनवलेले पे-, मखर आहेत. या साईडला बघू शकता हे तीन फुटाच्या मूर्तींसाठीचे मखर आहेत समोर, खूप छान असे पाहायला मिळतात मखर. आणि इकडे खाली ही एक फुटाच्या मूर्तींसाठीचे मखर आहेत. बघू शकता मोराची थीम आहे. या मखरची प्राइस आहे आठशे पन्नास रुपयाला हा मखर आहे. हा एक आहे ओमची थीम आहे याच्यासाठी.
या इकडे हा स्वामींच्या रूपामधला आहे. हा समोर मोदक आहे इकडे आणि समोर हे दोन उंदीर बाप्पा पाहायला मिळतात. इकडे आपल्या विठू माऊलीच्या स्वरूपातला मखर आहे आणि खाली जेवढे पण मखर आहेत ते साडेआठशे रुपयाला मिळणार आहेत. एक फुटाची मूर्ती याच्यामध्ये आरामात बसू शकते. या साईडला बघू शकतो आपण एक फुटाच्या मूर्तीपासून तर तीन फुटाची वरती मूर्ती बसेल असे वाले मखर पाहायला मिळतात. आणि या मखरांची प्राइस ही सातशे रुपयापासून साडेपाच हजारापर्यंत सुरू होते. तर आता बघूया आपण इकडचे मखर वगैरे सर्व. हा समोर एक मखर बघताय, दोन उंदीर मामा पाहायला मिळतात आणि त्यांच्या इकडे मध्ये मोदक आहे आणि गणपती बाप्पा मोरया लिहिलेलं आहे. आणि हा बनवण्यासाठी पेपरचा वापर केलेला आहे. बघू शकता पुट्टा हा. त्याच्या बाजूलाही पिंडीच्या स्वरूपातला मखर एक आहे. पिंड ठेवलेली आहे, डमरू आहेत दोन. इकडे सुद्धा हत्तींचा सिंहासन आहे. या साईडला जास्वंदीचा फुलांचा वापर केलेला आहे. गणपतीला आवडणारे सर्वात जास्त फुलं आहे त्याच्यापासून हे बनवलेलं आहे. आणि हे वरच्या साईडला हा जो समोर मखर दिसतोय येल्लो कलरचा वेल्वेटचा कपडा आहे हा आणि त्याच्यावरती त्रिशूल दाखवलेला आहे आणि त्याच्यावरती फ्लावरचा या वर्क केलेलं आहे. छान वाटतं या सुद्धा मखर. पंधराशे रुपयाची प्राइस आहे त्याची. पुढे पुढे हा विठ्ठलाच्या स्वरूपामधला मखर आहे. जवळजवळ दोन फुटाची मूर्ती याच्यामध्ये आरामात बसू शकते. बाकी या साईडला हा शंकराच्या स्वरूपामधला मखर आहे. त्याच्याच बाजूला हा शिवाजी महाराजांचा थीम असलेला मखर आहे. वरती बघू शकता शिवाजी महाराजांची मुद्रा पाहायला मिळते आणि समोरील राजमुद्रा आहे.
शेवट शेवट.
हा सुद्धा पेपरचाच बनवलेला आहे मखर. चार हजार रुपये त्याची प्राइस होती. हा समोर एक राम मंदिराच्या स्वरूपामधला मखर आहे. आणि इकडे हे दोन आहेत ते फोमचा वापर केलेला आहे पूर्णपणे. त्याच्यावर कलर कॉम्बिनेशन एक नंबर बनवलेला आहे. खूप छान वाटतं ते मखर बघू शकता. एक नंबर पण कलर काम केलेलं आहे याच्यावरती बघू शकता. दोन्ही साईडला हे पक्षी ठेवलेले आहेत.
हो ते काय ग्रीन टी मॅट आहे.
पुढे हा फोम पासून बनवलेला आहे काय ओंकार स्वरूपा इकडे लिहिलेला आहे. हा फोम पासून बनवलेला पाळण्याचा मखर आहे हा बघू शकता. दोन हत्ती सुद्धा इकडे ठेवलेले आहेत, फोमचे बनवलेले आहेत आणि त्याच्या अंग हत्तीच्या अंगावरती आपल्याला एक चादर टाकायला टाकलेली पाहायला मिळते.
पुढे हा एक सुद्धा मखर छान वाटतोय, बघू शकता. अ, फ्लावरचं काम सुद्धा याच्यावरती केलेलं आहे. साडेतीन हजार रुपयाला हा मखर आहे. वरती हा स्वामींच्या स्वरूपामध्ये जो स्वामींच्या मागे जो अ, झाड असतो त्यामधला मखर आहे, बघू शकता. त्याच्यावरती फुलं आहेत, पाठी ते झाड आहे एक, या साईडला मोर आहेत दोन्ही साईडला. पुढे हा सिंहासन स्वरूपामधला आहे, बघू शकता. छान वाटतं हा सुद्धा एक. ह्याच्या इकडेच खाली हा सुद्धा एक फोम पासून बनवलेला आहे, बघू शकता. नेचरवाला थीम याच्यावरती पाहायला मिळतो आपल्याला. डोंगर, नारळ, पक्षी वगैरे दोन्ही साईडला सिंह पाहायला मिळतात. खूप छान वाटतं हा सुद्धा मखर. या मखरची प्राइस आहे तीन हजार रुपयाला मखरची प्राइस आहे. आणि आता समोर बघता इकडचा सगळ्यात भारीवाला मखर आहे, बघू शकता. गाईच्या मुखातून पाणी पडतं असं दाखवलेलं आहे. इकडे महादेवाची पिंड आहे आणि हा मखर साडेआठ हजार रुपयाला मिळणार आहे आपल्याला. आता पूर्ण मखर दाखवतो एकदा, बघू शकता. महादेव आहे मध्ये, फोम पासूनच बनवलेला आणि खूप छान वाटतं. त्याच्यावरती जी चकमकी वापरतात ग्लिटर ती सुद्धा वापरलेली आहे, त्याच्यामुळे याची शाईन एकदम भारीवाली वाटते. या साईडचे सगळे मखर आपण बघून झालेले आहोत आणि आता जाणार आहोत आपण फ्लावर्सचे आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत त्या साईडला. आणि इकडे बघू शकता सर्व सामान वगैरे ठेवलेलं आहे इकडे. पन्नास रुपये, सत्तर रुपये अशी वेगवेगळी प्राइस आहे यांची. इकडे खाली बघू शकता हे पिलर आहेत, फोम पासून बनवलेले आहेत हे पिलर. तर चला आता फ्लावरच्या इकडे आतमध्ये जाऊया. बघू शकता इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या कलरच्या माळा आहेत. पंच्याहत्तर रुपयांची प्राइस आहे यांची आणि वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याला इकडे पाहायला मिळतात. इकडे गणपतीसाठी लागणारे हार वगैरे आहेत. आणि या इकडे बघू शकता ह्या सुद्धा कलर कॉम्बिनेशन मधल्या माळा आहेत, छान वाटतात. प्राइस यांची आता बघूया कशी आहे. एकशे पंचवीस रुपये ही माल पाहायला मिळते आपल्याला. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला पाहायला मिळते माळा आणि प्रत्येक कलर असा वेगवेगळा आणि त्याच्यामध्ये बनव कॉम्बिनेशन कलरचा सोबतच डिझाईन वगैरे सर्व काही वेगवेगळं पाहायला मिळते. बघू शकता खाली गोंडा वगैरे सर्व लावलेले आहेत. ही एक माळ छान वाटते.
दीडशे रुपये हिची प्राइस आहे. आणि ही आपली प्लेनवाले फुलं आहेत येल्लो आणि पिंक कलरचे मध्ये, हे सुद्धा दीडशे रुपये. म्हणजे इकडच्या पण जेवढे पण फुलं पाहिले आहेत माळा दीडशे रुपयांची प्राइस आहे. आणि या थोडे मोठ्या साईजमधले आहेत आता इकडे. या समोर आता जेवढ्या पण आपल्याला फुलांच्या माळा दिसत आहेत ह्या दोनशे रुपये रेट आहे यांचा, बघू शकता. समोर बघू शकता इकडे प्राइस दिलेली आहे. ही सुद्धा ही एक सुद्धा माळ छान वाटते, बघू शकता. खरोखरचीच माळ आहे असंच वाटतात त्या. मोगरा, झेंडूची वगैरे सर्व फुलं याच्यामध्ये वापर केलेले आहेत. एकशे पं एकशे पंच्याहत्तर रुपयाला ही माळ आहे. आणि इकडे या छोट्यावाल्या माळा आहेत, बघू शकता. दीडशे रुपयाला मिळणार आपल्याला. खाली बघू शकता घंटा वगैरे सर्व लावलेले आहेत. जर तुम्ही लालबागला येत असाल ना तर एकदा इकडे नक्की भेट द्या. वेगवेगळ्या प्रकारच्या आणि स्वस्त अशा आपल्याला किमतीमध्ये पाहायला मिळतील या माळा. या साईडला या पाच फुटांच्या माळा आहेत, अडीचशे रुपयांचा रेट आहे. बघू शकता याच्यामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे कलर पाहायला मिळतील. वेगवेगळे कलर, वेगवेगळ्या डिझाईन आणि फुलं सुद्धा प्रत्येकाच्यामध्ये वेगवेगळी वापरलेली आहेत. खूप छान वाटतात बघायला. या इकडे या डेकोरेशनच्या डिझाईन्स वगैरे बनवलेले आहेत रेडीमेडमध्ये. समोर या फुलांच्या माळा वगैरे आहेत. हजार रुपयाला या फुलांच्या माळा आहेत. वेग बघू शकता सूर्यफुलं, गुलाब असे वेगवेगळ्या फुलांचा वापर केलेला आहे याच्यामध्ये. ही सुद्धा माळ हजार रुपयालाच आहे, खूप छान वाटते ही सुद्धा. आणि या साईडला या इकडे त्या वेगवेगळ्या म्हणजे आहेत पंधराशे, दोन हजार अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मा-, माळा इकडे पाहायला मिळतात, बघू शकता.
हम्म, फुलांच्या माळा बघतो. सूर्यफुलांची माळ होती ना.
पुढे इकडे अ, फुलं सुद्धा पाहायला मिळतात आपल्याला. चाळीस रुपयाला हे पीस मिळणार आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये टोटल तीन हे येतात त्यांचे. आणि हे कलरमध्ये सुद्धा मिळणार आहेत आपल्याला, वरती बघू शकता.
एक
या इकडे ग्रीनवाली मॅट सुद्धा आपल्याला पाहायला मिळते, पानांपासून बनवलेली आहे ही आणि प्लास्टिकमधली पानं आहेत. अ, साईज काय आहे याची?
छोटी आहेत ना. तीन बाय छः.
तीन बाय सहाची साईज आहे याच्यामध्ये.
ये ऐसे पे छः तीन है और ऐसे पे छः.
अच्छा, आणि याच्यामध्येच इकडे वरती सुद्धा बघू शकता लावलेले आहेत.
हे डेकोरेशनसाठी खूप छान वाटतील अशा लावल्यावर जर आपण घरी. सोबतच इकडे आपल्याला डेकोरेशनसाठी लागणारं सर्व काही साहित्य पाहायला मिळतं. कलर, ग्लू वगैरे सर्व काही इकडे आहे. आणि या साईडला हे घरगुती गणपतीसाठी छोटे पाट सुद्धा ठेवलेले आहेत. समई आहेत, असं वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य इकडे पाहायला मिळते. समोर बघू शकता फेटे आहेत, चौरंग आहेत छोटे गणपतीचे, समई, या साईडला इकडे सूप वगैरे सगळं काही इकडे आपल्याला पाहायला मिळतंय. तर बघू शकता आता गोकुळाष्टमी येते, त्याच्यासाठी लागणारा पाळणा वगैरे सर्व काही ठेवलेले आहे. सहेली एंटरप्राइजेस मधून आता आपण बाहेर आलेलो आहोत आणि बाहेर इकडे एक शॉप आहे, तिकडे सर्व गौरींचं सामान पाहायला मिळतं. बघू शकता इकडे गौराई माता आहे आणि इकडे आपल्याला सर्व सामान म्हणजे गौरीचा मुखवटा, तिच्यासाठी लागणारे दागिने वगैरे पाहायला मिळतात. समोर बघू शकता बनवलेले तिकडे हे नंदी वगैरे आहेत. इकडे छोट्या छोट्याशा गौराई मूर्ती बनवलेल्या आहेत. या इकडे श्रीकृष्ण आहे. वरती इकडे ढोल ढोल ताशे वगैरे वाजवताना दाखवलेले आहेत. आणि इकडे समोर सर्व वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला मुखवटे पाहायला मिळतात. या साईडला इकडे हार वगैरे सर्व आहेत, मंगळसूत्र वगैरे पाहायला मिळतात. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर हा त्यांचा कार्ड आहे, बघू शकता प्रकाश ब्रदर्स, आणि हा पूर्ण खाली त्यांचा ॲड्रेस दिलेला आहे. आणि इकडे आपल्याला खरोखरच वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य पाहायला मिळतं, म्हणजे गौरीसाठी लागणारं सर्व साहित्य इकडे. आणि आज संडे असल्यामुळे गर्दी सुद्धा खूप आहे खरेदी करण्यासाठी, कारण गणपतीची आता लगभग सर्वत्र सुरू झालेली आहे. तर आता मित्रांनो आपण सहेली एंटरप्राइजेस आणि प्रकाश ब्रदर्स या दोन्ही ठिकाणातून बाहेर आलेलो आहोत. सहेली एंटरप्राइजेसमध्ये आपल्याला इको फ्रेंडली मकर पाहायला मिळतात. सातशे रुपयापासून अगदी साडेआठ हजार रुपये प्राईसपर्यंत सर्व मकर पाहायला मिळतात. सोबतच आर्टिफिशियल फ्लावर सुद्धा पाहायला मिळतात. आणि प्रकाश ब्रदर्समध्ये आपल्याला गौरीसाठी लागणारं सर्व साहित्य पाहायला मिळतं, म्हणजे गौरीचा मुखवटा असेल, दागिने वगैरे सगळ्या गोष्टी इकडे पाहायला मिळतात. तर हा व्हिडिओ आता आपण इथेच एंड करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.